अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी आणि माझे सहकारी मित्र उदयकुमार देशपांडे संपादक आपणा सर्वांचे स्वागत करून एक आनंदाची माहिती, त्याचबरोबर आपणा सर्वांचे आभार यासाठी हा खटाटोप. आमच्या दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजच्या चॅनलला गुगलकडून मोनोटायझेशन प्राप्त झालेले आहे. आता मोनोटायझेशन म्हणजेच मान्यता. आजपर्यंत सतत 4 वर्ष अखंडपणे आपल्या परिसरातील आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या किंवा संपादके आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्याने करत आलो आहोत आणि तुम्हा सर्व युजर त्याचबरोबर सबस्क्रायबरचे योगदान यामध्ये फार मोठं आहे आणि त्यासाठी तुमचे आम्ही आभार प्रदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. आमच्या या चॅनलच्या पोर्टल चॅनलच्या माध्यमातून कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव आणि आसपासच्या जिल्ह्यातील बातम्या देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या चॅनलला काम करणारे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी कृष्णांत कोरे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा प्रतिनिधी तुळशीदास नाईक, पुणे मावळच्या श्रावणी कामत, संकेश्वरचे पांडुरंग पाटील, नृसिंहवाडीचे संजय पुजारी, आमचे गडहिंग्लजचे प्रतिनिधी रावसाहेब यादव, चंदगडचे प्रतिनिधी प्रदीप पाटील, बेळगावचे प्रतिनिधी विलास अध्यापक, त्याचबरोबर निवेदन करणाऱ्या निवेदिका शुभांगी पाटील या सर्वांचे या DBC लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला आहे. या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि खास करून सबस्क्रायबर आणि व्ह्युजरच्या आमच्यावर असलेल्या प्रेमापोटी आम्ही हा गुगलचा जो टप्पा पार करायचा होता तो पार केलेला आहे. सर्व नियम आम्ही पूर्ण करत हे पोर्टल चॅनल मॉनिटेशनला आलेले आहे. यामध्ये तुम्हा सर्व युजर म्हणजे दर्शकांचे तसेच सबस्क्रायबर म्हणजे सभासदांचे मोठे योगदान आहे. तुमच्या पाठबळावर आम्ही हे सर्व साध्य केलेले आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तुमचे असेच आमच्यावर अखंडपणे प्रेम आणि विश्वास राहावा अशा आपल्याकडे विनंती आहे. आजपर्यंत हे चॅनल चालवत असताना आम्ही कोणत्याही पक्षाला, राजकीय पक्षाला झुकते माप दिले नाही किंवा विनाकारण कोणावर टीका टिप्पणी ही पण केली नाही. वेळप्रसंगी विषयानुसार कॉमेंट्स करायला लागतात आणि त्या केलेल्या असल्या तरी त्या योग्य त्या पद्धतीने समाज उपयोगी म्हणून केलं आहे. सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन आमच्या चॅनलच्या माध्यमातून ही पत्रकारिता चालू ठेवलेली आहे. गेल्या 30-32 वर्षाच्या पत्रकारितेचा अनुभव पाहता आजच्या या धावत्या युगामध्ये प्रिंट मीडियापेक्षा डिजिटल मीडियाला लोक प्राधान्य देत आहेत आणि त्यामुळे आधुनिक या प्रवाहामध्ये जात असताना या प्रक्रियेतील जे बातम्या किंवा व्हिडिओ वगैरे जे आहेत ते आम्ही त्या त्या परिस्थितीनुसार देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून रुचल्याचे दिसून येत आहेत. आम्ही प्रामाणिकपणे हा प्रयत्न अखंडपणे असाच चालू ठेवू. तुमच्या पाठबळाच्या जोरावर अधिकाधिक आमच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी ठेवून ही पत्रकारिता अशीच चालवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करू. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचा आम्ही ऋण व्यक्त करून आपला निरोप घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.